नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ. देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या आमच्या चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. आज नवरात्रोत्सवाची सातवी माळ. आजच्या सातव्या माळेला आपण सर्व दर्शक श्रोत्यांना मी नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आपण आजच्या भागामध्ये स्वातंत्र्य संग्रामातील योगदान देणाऱ्या अरुणा असफ अली यांचा परिचय बघणार आहोत. तरी आपण सर्वांनी आजचा व्हिडिओ संपूर्णपणे बघावा ही नम्र विनंती करते. धन्यवाद. अरुणा असफ अली ह्या थोर क्रांतिसेनानी यांचा जन्म 16 जुलै 1909 रोजी कलकत्त्याला झाला. विद्यार्थी दशेपासूनच त्यांच्या मनात देशभक्तीची प्रबळ भावना होती. त्या 19 वर्षाच्या असतानाच त्यांचा विवाह असफ अली बरोबर झाला. असफ अली हे सुद्धा सुप्रसिद्ध वकील होते. क्रांतिकारकांच्या वतीने बाजू मांडण्यात ते अग्रभागी होते. अरुणा असफ अलीच्या स्वातंत्र्य संग्रामाच्या लढ्याला त्यांचे पूर्ण पाठबळ होते. 9 ऑगस्ट 1942 रोजी मुंबई चौपाटीवर लोकमान्य टिळकांच्या पुतळ्याजवळ ब्रिटिश शिपायांचा कडेकोट बंदोबस्त होता. मुंगी शिरण्यासाठीही वाव नव्हता. जवळच गवालिया टॅंक मैदानावर काँग्रेसचे अधिवेशन होणार होते. पोलिसांचा कडक पहारा सर्वत्र होता. अशा परिस्थितीतही अरुणा असफ अली कुठून तरी झेंडा घेऊन निवडक सहकाऱ्यांसह तेथे आल्या. तिथे त्यांनी झेंडा फडकविला. तेव्हा आकाशात वीज कडकडावी, ढगांचा प्रचंड आवाज व्हावा त्याप्रमाणे अरुणा असफ अली झेंडा फडकवत, हा स्वातंत्र्याचा संग्राम आहे, त्यासाठी आम्ही प्राणपणाने लढत राहू. तेव्हा पोलीस अधिकारी आणि शिपाई अचंबित झाले. पोलिसांची कारवाई होण्याच्या आतच अरुणा असफ अली तेथून एखाद्या अद्भुत जादूगरणीसारख्या अदृश्य झाल्या. इंग्रज सरकारने त्यांना पकडण्याचा आटोकाट प्रयत्न केला, परंतु त्यांना त्यात यश आले नाही. त्यांचे हे साहस पाहून सर्वच अचंबित झाले होते. अरुणा असफ अलींना स्वातंत्र्यप्रेमापुढे कशाचेही भय वाटत नव्हते. उलट त्या सळसळत्या उत्साहाने इंग्रजांविरुद्ध कारवाया करीत होत्या. त्यांना पकडण्यासाठी इंग्रज सरकारने 5000 रुपयांचे बक्षीस त्यावेळी जाहीर केले होते. इंग्रजांच्या हाती न लागण्याचा अरुणा असफ अलींचा शिकस्तीचा प्रयत्न होता. परिणामी त्यांना कित्येक दिवस चांगले निवांत भोजन घेता येत नव्हते. त्यांच्या अथक भटकंतीमुळे त्या कमालीच्या अशक्त झाल्या होत्या. परंतु त्यांच्या अशक्त शरीरात इंग्रजांविरुद्ध लढण्याची प्रबळ इच्छाशक्ती होती.
तिला मात्र कुणीही रोखू शकत नव्हते. अखेरीस तर त्यांच्या शरीराचा केवळ सापळा राहिला होता, जो सरकारपासून लपत होता. महात्मा गांधीजींनी अरुणा असफ अलीला अनेकदा निरोप दिला. वेळोवेळी सांगितले, प्रिय अरुणा, तुझ्या वीरतेमुळे मी प्रभावी झालो आहे. मला तुझा अभिमान वाटतोय. मी तुला अनेकदा निरोप धाडला की अशा तऱ्हेने लपून छपून कार्य करीत राहिल्याने तुझ्या जीवाला धोका होऊ शकतो. तू खूप अशक्त झाली आहेस. अशा स्थितीत तू स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन हो. तुला पकडून देणाऱ्यास जे बक्षीस जाहीर झाले आहे ते हरिजनांच्या कल्याण निधीसाठी वापरता येईल. परंतु अरुणा असफ अली काही आल्या नाही. भूमिगत अवस्थेत असताना अरुणा असफ अलींचा वावर संपूर्ण हिंदुस्थानभर होता. अशाच एका प्रसंगात त्यांची गाठभेट तेव्हाच्या सिव्हिल सर्व्हिसची परीक्षा देणाऱ्या तरुणांशी दिल्लीमध्ये चांदणी चौकात झाली. तेव्हा त्या तरुणांना उद्देशून त्या म्हणाल्या, तरुणांनो, तुम्ही ICSची परीक्षा देण्यासाठी आलात काय? त्या सर्वांनी होय म्हटले. तेव्हा अरुणा असफ अली त्यांना म्हणाल्या, तुम्ही या देशातील तरुण आहात, तुम्ही बुद्धिमान आहात, तुमच्या कामात तुम्ही कुशल आहात, मग इंग्रजांच्या कामात मदत करण्यासाठीही परीक्षा देणार आहात का? 40 कोटी जनतेला गुलाम बनविणारे ह्या ब्रिटिश सरकारमध्ये अधिकारी बनून त्यांची चाकरी करणार काय? तुम्ही तर भारतीय आहात, मग इंग्रजांच्या ताटाखालचे मांजर बनून आपल्या देशबांधवांवरच अत्याचार अन्याय करणार आहात का? बोला ना. तेजस्वी अरुणा असफ अलींचे हे उद्गार त्या तरुणांना प्रेरणादायी ठरले. इंग्रजांविरुद्धची ठिणगी त्या युवकांच्या मनात पडली. अशा तऱ्हेचे प्रचंड क्रांतिकारी कार्य करीत एखाद्या तुफानी झंझावताप्रमाणे संपूर्ण भारतभर त्या गुप्तपणे भूमिगत राहून कार्य करीत होत्या. तरुण महिला पुरुषांच्या मनात स्वातंत्र्याची ज्योत पेटवत होत्या. स्वातंत्र्यप्राप्तीनंतरही त्या कार्यरत राहिल्या. 1958मध्ये त्या दिल्ली महानगरपालिकेच्या महापौर झाल्या. 1953 साली महिलांसाठी त्यांनी कल्याणकारी संस्था सुरू केली. जात धर्म पंथांची बंधने तोडून त्यांनी महिलांना एकत्र आणले. वीरता, त्याग, प्रेम, सेवा, साधेपणा या सर्वांचे साक्षात प्रतीक म्हणजे अरुणा असफ अली. त्यांना आपल्या यशवंत उवाच चॅनलतर्फे विनम्र अभिवादन. व उद्याही आपण अशाच एका वीरांगनेचा परिचय करून घेणार आहोत. तरी उद्याचा व्हिडिओही बघायला आपण सर्वजण विसरू नका. व आजचा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला हेही आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.